जिल्हा प्रशासनाची माहिती, आठवड्याभरात मिळेल लेखी पत्र. DGCA कडून हिरवा कंदील, आता विमान कंपन्यांशी बोलणी. होटगी रोड विमानतळावरून विमान सेवा सुरू करण्यास DGCA ने हिरवा कंदील दाखवला असून आठवड्याभरात त्यांच्याकडून लेखी परवाना प्रमाणपत्र मिळणार आहे. प्रत्यक्ष विमानतळावरून विमान सेवा सुरू करण्यासाठी विमान कंपन्यांशी बोलणी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सोलापुरात 14 ठिकाणी बाप्पांचं विसर्जन, मूर्ती संकलन करण्यासाठी तब्बल 78 स्थळं. सलग 10 दिवसानंतर अनंत चतुर्दशीच्या 11व्या दिवशी काढण्यात येणाऱ्या गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान पोलिसांचे शहरात ठिकठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आले आहेत. विविध भागातील पारंपरिक अशा 14 ठिकाणी गणेश मूर्तींचे विसर्जन करता येणार आहे. तर महानगरपालिकेच्या वतीने 74 ठिकाणी गणेश मूर्तींचे संकलन केले जाणार आहे. समर्थकांचा निर्णय काडादींना मान्य. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी दक्षिण solapur मतदारसंघातून निवडणूक लढवावी असा आग्रह mahavikas aghadiचे नेते आणि त्यांच्या समर्थकांकडून होत आहे. सोमवारी गंगा या निवासस्थानी झालेल्या सिद्धेश्वर परिवाराच्या बैठकीत समर्थकांचा दबाव काडादी यांनी मान्य केला आहे. शहर वाहतूक शाखेची धडाकेबाज कारवाई. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार solapur शहरात मागील 5 महिन्यांपासून solapur शहरात वाढलेला बुलेटचा कर्कश आवाजाने सोलापूरकर वैतागले होते. तरी पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार शहर वाहतूक शाखेने जप्त केलेले 200 बुलेटचे सायलेन्सर आणि सुमारे 3000 फॅन्सी नंबर प्लेट यावर रोड रोलर फिरवून ते नष्ट करण्यात आले आहेत. पवारांनी जातीयवादाचे विष पेरून राजकारण केले, माजी खासदार निंबाळकर यांचा आरोप. लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी शरद पवारांनी जातीयवादाचे विष पेरून फुटील राजकारण केले. इंग्रज गेले असले तरी शरद पवार त्यांचे जोडे घालून आजही फिरतात, ते कूटनीतीचे राजकारण करत आहेत असा आरोप निंबाळकर यांनी केलाय. दिल्लीला मिळणार आज नवा मुख्यमंत्री. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केल्यानंतर नव्या मुख्यमंत्र्याची निवड करण्यासाठी आपमध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. केजरीवाल मंगळवारी दुपारी 4:30 वाजता नायब राज्यपाल विनयकुमार सक्सेना यांची भेट घेत राजीनामा सादर करण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी सकाळी 11:30 वाजता आपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत नव्या मुख्यमंत्र्यांची निवड केली जाणार आहे. पुण्यात शिंदे गटाच्या वाट्याला केवळ एकच जागा. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये शिवसेनेला केवळ हडपसर विधानसभा मतदारसंघ मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने शिवसेनेच्या आढावा बैठकीत चाचपणी करण्यात आली असून शिवसेनेचे खासदार मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे गणपतीनंतर लगेच पुणे दौरा करणार आहेत.
मनसेच्या बैठकीत सगळ्यांचं एकमत, राजपुत्र निवडणुकीच्या आखाड्यात उतरल्याशिवाय पर्याय नाही. अमित ठाकरे कुठून लढणार? राज ठाकरेंनी याआधी मुंबईच्या शिवडीमधून बाळा नांदगावकर, पंढरपूर विधानसभेतून दिलीप धोत्रे तर लातूर ग्रामीणमधून राजू उंबरकर यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. विधानसभेला भाजपसाठी 85 जागा महत्त्वाच्या. विनिंग मेरिटवर ABC कॅटेगरीत विभागणी. 2019 मध्ये जिंकलेल्या काही जागा धोक्यात. विधानसभेची निवडणूक नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने भाजपची पडद्यामागे जोरदार तयारी सुरू आहे. भाजपने विधानसभेचे 85 मतदारसंघ हेरले. बूथनिहाय व्होट मॅनेजमेंट. जम्मू काश्मीरमध्ये उद्या मतदान. 10 वर्षानंतर विधानसभेसाठी निवडणूक. अनुच्छेद 370 रद्द केल्यामुळे जम्मू आणि काश्मीरच्या विकासाला चालना मिळाली आहे. येथील दहशतवाद संपुष्टात आल्याचा दावा भाजपचा आहे.